मागील भागात त्या जैनवाड्यात मयुरीच्या कुटुंबानंतर आता एक नवीन कुटुंब राहायला आलं होतं. त्या कुटुंबात 9 जण मिळून राहत होते, म्हणजे नवरा बायको आणि त्यांची 7 मुले. त्या बाईचं नाव होतं सुरेखा चव्हाण आणि तिचा नवरा दिनेश चव्हाण. त्यांना तो वाडा खूप कमी किमतीत मिळाला होता. त्यांच्याकडे मयुरीच्या कुटुंबाप्रमाणे चिक्कार पैसा नव्हता. ते खाऊन पिऊन सुखी होते. पैसा जास्त नसला तरी त्यांच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी त्यांची ओढाताण होत नसे. सुरेखा चांगल्या घरातून आलेली होती, म्हणजे तिचे बाबा रेल्वे खात्यात कामाला होते आणि घरात फक्त चौघेच होते. पगार चांगला असल्याने सुरेखा आणि तिच्या भावाला पैशांची कमतरता भासत नव्हती. पण बाबांच्या मृत्यूनंतर त्यांना पैशाची गरज भासू लागली. त्यावेळी त्यांच्या नातलगांनीही पाठ फिरवली. तेव्हा सुरेखा 11वीत होती. मग आईने तिचं लग्न लावायचं ठरवलं, कारण पुढचं शिक्षण करणं शक्य नव्हतं. तिचा भाऊ 7वीत होता, त्यालाही शिकवणं गरजेचं होतं. म्हणून मग आईने तिच्याच मैत्रिणीच्या मुलाशी तिचं लग्न लावून दिलं. तीही त्याच्याच गावात राहायची. मुलगा खूप समंजस होता, पैसाही बऱ्यापैकी होता, चांगली नोकरीही होती. पण एके दिवशी अचानक त्याचा अपघात झाला. त्यामुळे तो तब्बल 1-1.5 महिना दवाखान्यात होता. त्यात त्याची नोकरी गेली, राहतं घर गेलं, पैसाही खूप खर्चावा लागला. मग त्यांची परिस्थिती खालावत गेली. त्या दरम्यान सुरेखाच्या आईचाही मृत्यू झाला. सासरे तर लग्नाआधीच वारले होते, पण सासूबाईही आता आजारी पडल्या. सुरेखा घरबसल्या पापड, लोणची, चटण्या करण्याचं काम करू लागली. तिथूनच थोडंफार भागलं जायचं. आता दिनेशही पूर्णपणे बरा झाला होता. त्याने आधीच्या जागी कामासाठी विचारलं तर त्याला नोकरी मिळाली, पण पगार तेवढा नव्हता. घर भाड्याचं होतं, पण सगळं सुरळीत चालू झालं. पण काही दिवसांनी सुरेखाची सासू वारली. सुरेखाला दिवस गेले होते आणि लवकरच तिने एका मुलाला जन्म दिला. सुरुवातीला ते बाळ नॉर्मल होतं, पण जसं जसं ते वाढू लागलं दोघांना कळून चुकलं की ते बाळ मंदबुद्धी आहे. त्यांना फारच वाईट वाटलं, पण तरीही ते त्याचा चांगल्या प्रकारे सांभाळ करत होते. हळूहळू दिवस सरत होते. सुरेखाला पुन्हा एकदा दिवस गेले. काही महिन्यांनी तिने एका वेळी 3 मुलांना जन्म दिला. दोघेही खूप खुश होते. त्यांना आता 4 मुले होती. त्यांचा संसार सुरळीत चालू होता.
तब्बल एकाच वर्षात लगेच सुरेखा तिसऱ्यांदा गरोदर राहिली. ह्यावेळीही तिला 3 मुले झाली. त्यात 2 मुली आणि एक मुलगा होता. आता एवढं मोठं कुटुंब सांभाळणं कठीण जाऊ लागलं. सुरेखाने आपलं घरगुती काम सुरूच ठेवलं होतं. पुरून उरत नव्हतं, पण कमी भासत नव्हती. एके दिवशी सुरेखा सामान आणण्यासाठी बाजारात गेली होती. तिला तिची मैत्रीण भेटली. गप्पा मारता मारता सुरेखाने तिची कहाणी सांगितली. मग तिने बाजूच्या गावातील वाड्याबद्दल आणि त्यांच्याच शेताबद्दल सांगितलं. ती मैत्रीण म्हणजे मयुरीच्या घराशेजारी राहणाऱ्या काकूंची मुलगी होती. तिच्या आईकडून तिला कळालं होतं की मयुरीच्या घरचे मागच्या 10 वर्षांपासून त्यांच्या वाड्यासाठी चांगला ग्राहक बघतायत. सुरेखाने तिच्याकडून त्याची माहिती घेतली आणि घरी आल्यानंतर दिनेशला सांगितलं. तिने त्याला पटवून दिलं की एवढा मोठा वाडा राहायला मिळेल, तेही स्वस्तात मस्त. दिनेशही तयार झाला. वाडा शेजारच्याच गावात असल्याने तो लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी वाडा पाहण्यासाठी गेला. वाडा पाहून त्याला खरंच तो वाडा खूप आवडला. त्याने विचारही केला नव्हता की त्याला इतका मोठा प्रशस्त वाडा एवढ्या कमी किमतीत मिळेल म्हणून. पण पैसे एकत्र देणं जमणार नव्हतं, म्हणून त्याने सुरेखाला ह्याबद्दल सांगितलं. मग तिने आपल्याजवळ साठवलेले पैसे दिले. वाड्याच्या मालकाला दिनेशने त्याच्या परिस्थितीबद्दल सांगितलं. मग मालकही तयार झाला. लवकरच दिनेश आपल्या कुटुंबासह आला आणि तिथे राहू लागला. आता त्याला भाड्याने राहण्याची गरज नव्हती. लवकरच तो ह्या वाड्याचा मालक बनला.